Audio Jungle. Audio Jungle.
दुधनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस विबोधी महिला फाउंडेशनच्या सर्वेसर्वा वर्षा यादव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मराठी शाळेच्या वतीने स्वागत गीत सादर करण्यात आले. बालकलाकार विबोधी यादव, मुंबई हिने अप्रतिम भरतनाट्यम नृत्य सादर करून उपस्थित सर्वांचीच मने जिंकली. विबोधी महिला फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी वर्षा यादव बोलताना म्हणाल्या की, या फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य असो किंवा गरीब महिला यांच्या काहीही अडचणी असो, ते सोडवण्यासाठी सदैव विबोधी फाउंडेशन तत्पर आहे. यावेळी माता पालक महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी केंद्रीय मुख्याध्यापक श्रीशैल मलगन, अक्कलकोट तालुका शिक्षक सोसायटीचे व्हाईस चेअरमन पोमू राठोड, रविकुमार कोरचगाव, संजीवकुमार बेन्नेसूर, सुहास पवार यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अंजली गुंजोटे यांनी केले, तर आभार शोभा म्हेत्रे यांनी मानले. यावेळी दुधनी गावातील शेकडो माता पालक उपस्थित होते.